नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. देशातील बहुतांश भागांमध्ये किमान तापमानात वाढ झाली, तर अनेक ठिकाणी सकाळी गारठा जाणवत आहे. राज्यातही सकाळी गारवा असून दुपारी उन्हाचा चटका अशी परिस्थिती आहे. मग पुढील पाच दिवस राज्यातील हवामान कसे राहील याची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. उत्तर भारतातील बहुतांशी भागात किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. ईशान्य भारतातील तापमानापेक्षा हे तापमान दोन अंश सेल्सिअस ते चार अंश सेल्सिअसच्या दरम्यान कमी होते. राजस्थानमधील चुरू येथे जमिनीवरील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. चुरू येथे सहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान होते. याशिवाय हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा आणि उत्तर राजस्थानमधील काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागानं म्हटलं आहे. तर ईशान्य भारत आणि उत्तर भारतातील काही भागात पावसाचाही इशारा हवामान विभागानं दिला आहे. राज्यातील अनेक भागात सकाळी वातावरणात काहीसा गारवा जाणवतोय, पण दुपारी उन्हाचा चटका असह्य होतोय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसेच कोकणातील सरासरी तापमानात वाढ झाली आहे. राज्यात पुढील पाचही दिवस हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हे होतं आजचं मान्सून बुलेटिन. आपण उद्या पुन्हा भेटूयात मान्सून बुलेटिनच्या माध्यमातून. तोवर नमस्कार.